छत्रपती संभाजीनगर सामाजिक न्याय विभागामध्ये प्रादेशिक उपायुक्त पदावर कार्यरत असलेल्या जयश्री सोनकवडे यांची बहुजन समाज पार्टीने निलंबन करण्याची मागणी केली आहे. सामाजिक न्याय विभागाच्या वतीने मागासवर्गीयांच्या हितासाठी असलेल्या योजनेची परिपूर्ण प्रभावी जाणीवपूर्वक अंमलबजावणी न करणे, ॲट्रॉसिटी पीडित व्यक्ती कुटुंबांना सरकारच्या वतीने निधी न देणे, घरकुल न देणे, बहुजन महापुरुषांच्या जयंती साजरी करण्यासाठी शासनाचे बजेट असताना देखील जयंतीचे कुठलेही उपक्रम घेतले जात नाही. सामाजिक न्याय विभागामध्ये पुणे आयुक्त यांचा दौरा असताना कार्यक्रम बॅनरमध्ये जाणीवपूर्वक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो छापण्यात आला नाही. मागासवर्गीय समूहात उद्योजक निर्माण करण्यासाठी योजना राबवली जाते. अनेक परिपूर्ण प्रस्ताव दाखल आहेत, परंतु वारंवार त्रुटी काढून प्रस्ताव रेंगाळत ठेवले जातात. तसेच विपश्यना केंद्र निर्माण करण्यासाठी 3636 नावाची योजना आहे. ही योजना काहीच कामाची नाही, ही बंद करा असे पत्र जयश्री सोनकवडे यांनी सरकारला लिहिले. सामाजिक कार्यकर्ते, पत्रकार आणि कार्यालयातील कर्मचारी यांना हीन दर्जाची वागणूक देणे, त्यांच्यावर खोटे गुन्हे तक्रारी दाखल करणे, कार्यकर्त्यांना फसवणे, धमक्या देणे असे कामे राजरोसपणे चालू आहे. या त्रासाला कंटाळून जयश्री सोनकवडे यांच्या विरुद्ध अनेक तक्रारी सरकार आणि पोलीस दरबारी आहे. त्यांच्या स्वतःच्या कार्यालयातील सर्व कर्मचाऱ्यांनी देखील त्यांच्या विरुद्ध उपोषण आंदोलन केलंय. एवढेच नाही तर माजी विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी विधानसभेत सोनकवडे यांच्यावर कारवाई करण्यासाठी आवाज उचलला होता आणि आत्ताचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी देखील आयुक्तांना निवेदन दिलेत. जयश्री सोनकवडे यांना निलंबित करण्यात यावे, अन्यथा पक्षाच्या वतीने मोठे जनआंदोलन उभारले जाईल असा इशारा देण्यात आलाय. निवेदनावर बसपाचे जिल्हा प्रभारी बाबासाहेब पगारे, विधानसभा अध्यक्ष संतोष पठारे, विधानसभा उपाध्यक्ष वाल्मिक वाघ, बाळू शिनगारे, शहर अध्यक्ष ऋषिकेश त्रिभुवन, नितीन निकम, बाबासाहेब साळवे, कारभारी जाधव, अशोक जाधव, लक्ष्मण जाधव यांच्या सह्या आहेत. Sanjay Pagare, MCN news, Shivur.
आयुक्त,
आज तुम्ही निवेदन दिलंय, काय मागणी?
आम्ही आज तहसीलदार वैजापूर साहेब यांच्या माध्यमातून समाज कल्याणचे जे आयुक्त आहे पुण्याचे यांना निवेदन आम्ही पाठवलेलं आहे. औरंगाबाद विभागाचे जे
प्रादेशिक आयुक्त,
प्रादेशिक आयुक्त जे आहेत त्या हेतुपुरस्कर दलित समाजावर ज्या काही दलित समाजावर जो काही अन्याय अत्याचार होतो किंवा जे लोक त्यांच्यावर अन्याय अत्याचार करतात त्याच्यात काही अॅट्रॉसिटीचे प्रकरण घडतात, काही ठिकाणी मृत्यू देखील होतो. अशा प्रकरणामध्ये आम्ही त्यांना वारंवार सांगूनसुद्धा त्या
पीडितांना नोकरी
पीडितांना एक तर नोकरीचं जे शासनाकडून ज्या नोकऱ्या मिळतात त्या नोकऱ्यासुद्धा त्या देत नाही, त्यांना मानधन देत नाही.
तर मानधन चालू करा पगार.
त्या अॅट्रॉसिटीचे जे काही पैसे शासनाच्या वतीने येते, केंद्र सरकारचे जे काही निधी येतो त्या पीडित कुटुंबाला ते देण्यास त्या वारंवार टाळाटाळ करत करत असतात. म्हणून महापुरुषांच्या जयंत्या आत्ताच अण्णाभाऊ साठे यांची जयंती झाली, त्या जयंती त्यांनी त्यांच्या कार्यालयात साजरी न करता आम्ही त्यांना ज्यावेळेस विचारलं तर त्या उडवडीचे उत्तरं देतात.
महापुरुषाचे
अशा ज्या काही समाज कल्याण औरंगाबाद प्रादेशिक आयुक्ताच्या ज्या काही अधिकारी आहेत त्यांना तात्काळ निलंबित करावा असं आम्ही तहसीलदाराच्या माध्यमातून पुण्याच्या आयुक्तांना येथे या ठिकाणी सांगत आहे. जय भीम, जय भारत.
घरकुलाचा विषय.